नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. सोलापूर जिल्ह्यातील केळी उत्पादक शेतकऱ्यांच्या आकांक्षा पल्लवीत, केळी रशियाला रवाना. करमाळा तालुक्यातील शेतकऱ्यांच्या शेतातील उत्पादित केळीचा पहिला कंटेनर रशियासाठी रवाना झालाय. आखाती देशाबरोबरच युरोपियन देशातही केळी निर्यात सुरू झाल्यानं सोलापूर जिल्ह्यातील केळी उत्पादक शेतकऱ्यांच्या आकांक्षा पल्लवित झालेल्या आहेत. भविष्यात युरोपातील बाजारपेठेची मोठी संधी उपलब्ध होणार आहे. महाराष्ट्र राज्य कृषी पणन मंडळ व मॅग्नेट प्रकल्प यांच्या पुढाकाराने कंदर, तालुका करमाळा येथील केडी एक्सपोर्ट यांच्या वतीनं करमाळा तालुक्यातील केळी उत्पादक शेतकऱ्यांच्या केळीचा पहिला कंटेनर रशियासाठी रवाना करण्यात आलेला आहे. जिल्ह्यामध्ये केळीचं क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाली असून आखाती देशावर मोठ्या प्रमाणात केळीची निर्यात केली जात होती. आखाती देशाबरोबर युरोपियन बाजारपेठेतही केळीची मोठी मागणी आहे, त्यासाठी चांगला दरही मिळतो. मात्र आजपर्यंत युरोपियन देशासाठी केळी निर्यात होत नव्हती.